yawal येथील तहसील कार्यालयामध्ये समस्त हिंदू समाज बांधवांच्या वतीने तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे मंगळवार दिनांक 10 desember रोजी सकाळी 11 वाजता निवेदन देण्यात आले व बांगलादेशात अल्पसंख्याक असलेल्या हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध केला आणि तेथील अत्याचार विरुद्ध तेथील हिंदूंना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वतीने संरक्षण दिले जावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये मंगळवारी तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे शहर व तालुक्यातील समस्त हिंदू समाज बांधवांनी निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की गेल्या काही महिन्यांपासून bangladesh या देशात अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंच्या मानवाधिकार, मालमत्ता आणि जीवांचे हनन झाल्याचे विविध प्रसार माध्यमातून निदर्शनास येते. बांगलादेशात गेल्या काही महिन्यांमध्ये हिंदू मंदिरांवर हल्ले झाले आहे, तोडफोड झाली आहे, हिंदू आबालवृद्ध महिलांवर अमानवीय अत्याचार करण्यात आले आहे. तेव्हा ही गंभीर बाब असून भारत सरकारच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संदर्भात गंभीर दखल घेऊन तेथील हिंदूंना संरक्षण पुरवावे अशी मागणी केली आहे. त्याचप्रमाणे दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी इस्कॉनच्या चिन्मय कृष्ण महाराज यांच्यावर देखील खोटे गुन्हे दाखल करून त्यांना जबरदस्तीने आणि हिंसात्मक पद्धतीने अटक करण्यात आली आहे. ही घटना निंदनीय आहे आणि कुठल्याही शासनास अशोभनीय आहे. तेव्हा सदर प्रकार हा निषेधार्थ असून भारत सरकारने या संदर्भात गंभीर दखल घेऊन बांगलादेशवर दबाव टाकून महाराज चिन्मय कृष्ण यांची अटकेतून सुटका करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. सदर निवेदन देते प्रसंगी मोठ्या संख्येत हिंदू समाज बांधव उपस्थित होते.
बंद करा. बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदू अत्याचार निषेधार्थ
हॅलो.
करा. बंद करा, बंद करा.
आपल्या सकल हिंदू समाजातर्फे बांगलादेशमध्ये ज्या हिंदूंवरील अत्याचार चालू आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी सकल हिंदू समाज आपल्याला निवेदन देण्यासाठी येतो. आज जागतिक मानवाधिकार दिन आहे. जागतिक मानवाधिकार परिषदेला जाग नाही.
वेळेस भारतामध्ये ज्यावेळेस काही इतर धर्मियांवर अत्याचार होतात त्यावेळेस जागतिक मानवाधिकार परिषद नेहमीच या ठिकाणी हस्तक्षेप करते, परंतु बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंवर अत्याचार होत असताना सुद्धा त्या ठिकाणी जागतिक मानवाधिकार परिषद कुठलंही पाऊल उचलत नाही आणि त्या जागतिक मानवाधिकार परिषदेचे डोळे उघडण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये त्या त्या ठिकाणच्या तहसीलदार आणि कलेक्टर साहेबांना आम्ही त्या ठिकाणी निवेदन देतोय आणि हे नक्कीच आपण जागतिक मानवाधिकार परिषदेपर्यंत आपल्या मार्फत पोहोचवावं ही आपणास नम्र विनंती.
नाही अरे ते कुणाची गाडी?
बांगलादेशी अल्पसंख्याक आणि हिंदूंच्या मानवाधिकार, मालमत्ता आणि जीवांचे संरक्षण करण्याबाबत आम्ही तुम्हाला निवेदन देत आहे. हिंदूंचे धार्मिक स्थळ आणि मंदिरांचे रक्षण, संरक्षण, हिंदू धर्माचार्यांची सुटका, हिंदू महिलांवर होणाऱ्या अत्याचारांना प्रतिबंध करण्यात यावा. समाज माध्यमांनी समाजात होत असलेले हिंदूंचे धार्मिक उत्पीडन. अशा प्रकारे आम्ही भारतीय हिंदू समाज बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराबद्दल सजग आहोत आणि प्रस्तुत निवेदनाद्वारे आम्ही केलेल्या मागण्या या जागतिक स्तरावर मान्य असलेल्या मानवाधिकार संरक्षणासाठी केलेल्या आहेत. आम्ही भारताच्या नागरिकांनी जागतिक मानवाधिकार भारताच्या राज्यघटनेत मूलभूत अधिकार म्हणून मान्यता दिलेली आहे आणि भारतात राहणाऱ्या आणि येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या मानवाधिकाराचे जतन व्हावे याबद्दल आम्ही जागरूक असतो. यास्तव आम्ही भारताचे हिंदू जागतिक स्तरावर होणाऱ्या हिंदूंच्या मानवाधिकारांचे उल्लंघन गांभीर्याने घेत आहोत आणि bangaladesh होत असलेले हिंदूंचे धार्मिक उत्पीडन आणि मानवाधिकारांचे हनन तात्काळ स्वरूपात बंद होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि भारताचे पंतप्रधान म्हणून आपल्या स्तरावर होणाऱ्या बांगलादेशी हिंदू समाजाच्या संरक्षणासाठी उचलण्यात येणाऱ्या प्रत्येक निर्णयात आम्ही ठामपणे आपल्यासोबत आहोत. सकल हिंदू समाज.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.